नमस्कार, मैत्री मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitva या सिरियलचे रोजचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ताई साताऱ्याकडनं आलेली होती. तिला नवऱ्याने खूप त्रास दिलेला होता, फसवलेलं होतं. त्याला शोधण्याकरता ती मुंबईत आली होती. ती मला भेटली. त्याच्यानंतर तिला मदत करण्यासाठी कॅन्टीनला मी कामाला लावलं आणि ती जेव्हा गावाला गेली तेव्हा तिने मला एस एम एस करून सांगितलं की मी माझ्या नवऱ्यासोबत आता राहणार आहे, तो खूप सुधारला आहे, तो आता माझ्याशी चांगला वागतो आहे, तर मी आता काही येणार नाही. असा मेसेज येऊन तीन महिने झाले. मी फोन कॉल करायला म्हटले की ती म्हणायची नको नको, मी तुला एस एम एसच करत जाईन. मग तुमच्याकडे ते मेसेजेस आहे का असं पोलीस मग ईश्वरीला विचारू लागते. ईश्वरी म्हणते हो, माझ्याकडे सगळे मेसेज आजही आहे. आणि मग ती ते सगळे मेसेज दाखवू लागते. राकेश हे सगळं गुपचूप लपून पाहत असतो आणि पटकन खोलीत जातो. इथे मात्र पोलीस गेल्यानंतर सगळ्यांशी बोलताना मामा म्हणू लागतात की ईश्वरी, तुला खरंच बरं वाटतंय ना गं? ती फार इमोशनल झालेली होती. तिला खा खूपच मोठा धक्का बसलेला होता हे मामांच्या लक्षात आले. तिच्या जवळची मैत्रीण शलाकाताई होती आणि तिचं असं काही झालं आहे म्हटल्यानंतर ती इमोशनल होणं साहजिकच आहे. तर मामा तिला विचारतात तुला नक्की बरं वाटतंय? तर ती हो आता वाटतंय बरं असं म्हणते आणि मग उठून तिच्या खोलीत जाते. खरं तर तिला खूप रडायला येत असतं, पण कुणासमोर ती तिचं दुःख दाखवत नाही. आणि मामा अर्णवला म्हणू लागतात की तू तिला सावरायला हवं, तू तिच्यासोबत तिच्या खो खोलीत जा बरं. इथे अनिताताईला अर्णव एक कप चहा बनवायला सांगतो. खोलीमध्ये बसून इथे ईश्वरीला ते सगळं आठवत असतं की एका बॅगमध्ये शलाकाताईची बॉडी सापडली हे सत्य तिला कळलं. किती मोठा धक्का बसला, तिला फार रडायला येत असतं. अर्णव तिला चहा घेऊन येतो तर ती म्हणते सर तुम्ही माझ्यासाठी चहा बनवला? अर्णव म्हणतो नाही नाही, मी नाही बनवला, मी अनिताताईकडनं बनवून आणला, तुझा मूड फ्रेश व्हावा म्हणून. तर इथे चहा पिता पिता ईश्वरी शलाकाताईच्या काही गोष्टी सांगू लागते. शलाकाताई खूप चांगली होती. तिच्याबाबत झालेला विश्वासघात, तिला न्याय मिळवून देण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. त्या व्यक्तीने तिला फसवलं, तिची सगळी इस्टेट, दागदागिने, पैसे घेऊन तो फरार झाला. बिचारी किती दुःखी होती. फक्त तिचा एकच हेतू होता की त्या व्यक्तीने पुन्हा कुणाला फसवू नये आणि त्याला चांगलाच धडा न्याय देऊन कोठडीत घालून द्यावा असा तिचा हेतू होता. पण तो हेतू काही साध्य झाला नाही. आणि एकदा दोनदा तिला मारण्यासाठी तो व्यक्ती आपल्या कॅफेमध्ये पण आलेला हे पण मला आठवतं. ह्या सगळ्या गोष्टी ती अर्णवला सांगते. अर्णव मग पोलिसांना ह्या माहिती द्यायला जातो. तितक्यातच तिला आत्याचा कॉल येतो. आत्याला डाऊट येतोय, राकेश सतत ना खोलीच्या आसपास भटकत आहे आणि त्याचं असं भटकणं जरा विचित्र वाटतंय. त्याच्या मनात नक्की चाललंय काय, त्या खोलीत त्याची अशी काय वस्तू असेल जी घेण्यासाठी तो इतका तळमळतोय. आत्याने सांगितल्यानंतर ईश्वरी म्हणते हो मी आलेच, मी बघतेच.
ईश्वरी खरं तर विचार करू लागले ह्या दोघांचा काय कनेक्शन, कारण शलाकाताईचे पेपर्स हे राजेशकडे दिले राकेशकडे दिले होते आणि राकेश ती केस लढावी म्हणून ईश्वरी किती प्रयत्न करत होती. या दोन गोष्टींचा संबंध असू शकते का? शलाकाताईची न्यूज कळल्यापासूनच तो त्या खोलीच्या बाहेर धडपड करतोय, म्हणजे त्या खोलीत नक्की काहीतरी असेल का? तिला ती फाईल आठवू लागते जी फाईल शलाकाताईला न्याय मिळावा म्हणून ईश्वरीने राकेशकडे दिलेली. त्या फाईलबद्दल तिला आठवल्यानंतर ती फाईल तिथे असू शकते का? आणि कितीतरी वेळा शलाकाताईला तुम्हाला भेटायचं आहे म्हटल्यानंतर तू लगेच टाळाटाळ करायचं हेही तिला आठवू लागतं. शलाकाताईच्या समोर तो कधीच आला नाही आणि ती सांगते की तिच्या नवऱ्याचं नाव राजेंद्र पाटील आणि हा इथे राजेश पा भोसले बनून राहतोय, आमच्याकडे राकेश नायक ब नायक बनून आला. आता हे सगळे नावं, हे सगळ्या गोष्टी ती आता जुळवाजुळव करून पाहू लागली. तिला डाऊट येतोय, राकेश, राजेंद्र, राजेश हे तीन व्यक्ती नसून ती एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे तो मूर्ख नालायक हा राकेशच हे सगळं करतोय. पण आता याच्यासाठी आता पुरावा मिळायला हवा. त्या खोलीत जाऊन अगोदर आपण शोधून यावा का हा विचार करून ती आता तिकडे जायला निघते. इकडे सकाळी सकाळी नमू काय बनवते विचारते तिला तिची आई, तर ती सांगते की आकाशला गुलाबजाम फार आवडतात, त्यांच्यासाठी ना आज मी आपले घरगुती पद्धतीने छानसे गुलाबजाम बनवले, ते दुपारी आले की त्यांना देईन मी. खरं तर ईश्वरीची आई तिला म्हणू लागते की मला फार काळजी वाटते तुझीवाली, ते सगळेजण तुला समजून घेतील ना, ते तुला व्यवस्थित सांभाळून घेतील ना. तर ईश इथे नम्रता म्हणू लागते की आई तू का एवढी काळजी करते, नको करू एवढी काळजी, खरंच आकाश खूप चांगला माणूस आहे, आजी चांगली आहे, अंजलीताई पण खूप छान आहे, मामांचं तर आपल्याला माहीतच आहे, त्यांचा स्वभाव पण गोडच आहे. राहिला विषय त्या त्याच्या आईचा, तर तो तयार करतोय त्यांना, त्या तयार झाल्या की मग कसलंच टेन्शन नाही. इकडे ईश्वरी घाई गडबडीत राकेशच्या खोलीकडे आलेली असते. सगळ्यात पहिले खोलीत एंट्री करते. सगळ्या ड्रॉवर्समध्ये, कपाटामध्ये सगळीकडे ती काही वस्तू सापडते का म्हणून प्रयत्न करू लागते. बघता बघता सगळं खोललं, सगळं रिकामं आहे, काहीच भेटलं नाही. शलाकाताईची ती फाईल कुठे असेल हाही विचार ती करू लागते. मग तिला कपाटावरती काही दिसतंय का म्हणून पाहावंसं वाटतं. ती त्या कपाटावरती काय आहे पाहण्याचा प्रयत्न करते, पण खालून काही दिसेना. मग ती स्टूल घेते, त्याच्यावरती मग ती उभी राहून पाहण्याचा प्रयत्न करणार. तिने ती खुर्ची आणली आणि त्या खुर्चीवरती उभी राहिली. कपाटावरती ती आता हात घालून पाहू लागली. तिच्या हाताला एक पिशवी लागली. त्या पिशवीत काय असेल? मग तिने ती खाली उतरून खोलून पाहायला सुरुवात केली, तर त्या फाईलवरती तिला शलाकाताईचं नाव दिसलं. हीच ती फाईल जी शलाकाताईची आहे, राजेशकडे दिली होती आणि त्यांनी ती इथे ठेवली. पण त्याच्यात आणखी एक गोष्ट मिळाली फाईलसोबत, तिचा मोबाईल. हा मोबाईल बटनवाला शलाकाई त्या ताईच वापरायची, पण तो मरण्याआधी हिच्या याच्याकडे कसा आला हाही प्रश्न तिला पडतोय.
आपल्याला इकडे असं पाहायला मिळणार की वल्लवी तिच्या नवऱ्याला सांगत असते की मी काहीही केलं तरी नम्रताला या घरची सून होऊ देणार नाही. ईश्वरी तर नावडतीची बळजबरीची घरात घुसलीच, पण तिची बहीणही या घरात आलेली मला अजिबात खपणार नाही. मी प्रयत्न करणार, मला ती मुलगी नकोय म्हणजे नकोय, ते लग्न मोडण्यासाठी मी खूप प्रयत्न करणार, तुम्ही काहीही करा, इथे माझ्या मुलाच्या सुखाच्या आड येऊ नको असं म्हणत मामा वल्लवीला सांगू लागतात की तू आता तुझे हे जे काही नखरे ते बंद कर, नाहीतर तुझं जे भूतकाळ आहे तुम्ही सगळ्यांसमोर उघडं करून ठेवील आणि तुझ्या भूतकाळात काय काय आहे हे तर तुला ठाऊक आहे ना, तुझी कोणीच काहीच किंमत करणार नाही, जेवढं वजन मिळतं आहे ना तुला त्या वजनात तुला राहायचं असेल तर राहा आणि माझ्या मुलाच्या सुखाच्या आड येऊ नको असं धमकीच आता मामांनी दिली. वल्लवीला आता काय करावं सुचेना, पण ती एक गोष्ट मात्र नक्की करणार, काही केलं तर लग्न मोडण्याचा प्रयत्न, शेवटच्या क्षणापर्यंत ती नकारच देणार ह्या लग्नासाठी. ईश्वरी त्या खोलीतनं सामान घेऊन घरी आलेली असते आणि आल्यानंतर राके राकेशबाबत काहीतरी माहिती मिळाली आहे असं म्हणत अर्णवला सांगू लागते. अर्णवला सांगू लागते की मी त्या खोलीत गेले, त्या खोलीमध्ये मला हा मोबाईल मिळाला, ही फाईल मिळाली जी शलाकाताईची केससाठी मी राकेशकडे दिली होती. राकेशला कितीतरी वेळा मी म्हणाली होती की तू ही केस लढ, पण तिला भेटायला तू नेहमीच टाळायचा. तर अर्णव इथे काहीही गोष्ट न ऐकता इथे ईश्वरी चिडू लागतो की तू त्या खोलीत गेलीच का एकटी, किती रिस्की होतं, त्यांनी तुला काही केलं असतं तर, तुला समजत का नाही तुझा जीव किती महत्त्वाचा आहे. तर ती म्हणते मला आत्ता माझ्या जीवापेक्षा न्याय देणं जास्त महत्त्वाचं वाटते, मला ना हा फोन जो आहे ना हा शलाकाताईचा आहे हे वाटतंय मात्र नक्की, आपण काही करून या फोनला चालू करायला हवं, या फोनचं चार्जर आपल्याकडे नाही आहे अर्णव म्हणू लागतो. पण ती म्हणते नाही, या फोनमुळे आपल्याला सगळ्यात मोठी बा गोष्ट कळणार, जर हा फोन शलाकाताईचा निघाला तर शलाकाताई सांगते ना माझ्या नवऱ्याचं नाव राजेंद्र पाटील होतं, तर राजेंद्र पाटील दुसरा तिसरा कोणी नसून हा राजेश भोसलेचा आहे असं सिद्ध होईल. तर आपल्याला हा फोन लवकरात लवकर चालू करून घ्यावा लागेल, त्यामुळेच आपल्याला पुढचे सगळे रहस्य खोलता येईल. आणि ज्या दिवसापासून त्याला कळलं आहे की आपली शलाकाताईची बॉडी मिळाली आहे तेव्हापासून तो जास्तच अस्तव्यस्त दिसू लागतो आहे, त्याच्या चेहऱ्यावरती काळजी दिसते. या सगळ्या गोष्टींची लिंक मला एकत्रच जोडलेली वाटते. राकेश, राजेश, राजेंद्र हे तीन व्यक्ती एकच व्यक्ती आहे फसवणारा, खूप बायकांना फसवणारा व्यक्ती. जसं की मला शलाकाताई नेहमी सांगायची, आणखी कुठल्या मुलीला त्यांनी फसवू नये म्हणून तिचा प्रयत्न होता की तिला न्याय त्या व्यक्तीला जेलमध्ये टाकायचं होतं. आपल्या ऑफिसमध्ये कामाला असताना पण तिच्यावरती एकदा दोनदा हल्ला झाला. आपल्या कॅन्टीनच्या स्टो गोडाऊनमध्ये तिच्यावरती त्या व्यक्तीने हल्ला केला होता हेही मला आठवतं. आणि राकेश नेहमीच तिला भेटायला टाळायचं. जेव्हापासून तिला क त्याला कळलं की ही केस आहे शलाकाताईची तेव्हापासून तो कधीच तिला भेटायला आला नाही, नेहमी टाळाटाळ करायचं. आता मला ह्या सगळ्या गोष्टींची लिंक लागत आहे. ती फाईल, तो मोबाईल ती व्यवस्थितपणे तिच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. कोणीतरी आल्याची त्याला शंका वाटू लागते. मग दरवाजा उघडून पाहतात तर बाहेर मामा आलेले असतात. मामा इथे विचारू लागतात काय झालं मामा, काळजीत दिसतोय. तर मामा सांगू लागतात की आपल्या अंजलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची वेळ आली, कारण तिला त्रास होत होता. मी चेकअपला नेलं, पण डॉक्टर बोलले की तिला आपण एक दोन दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवून घेऊया, तुम्हाला काळजी वाटू नये म्हणून सांगायला आलो. तब्येत आता व्यवस्थित आहे, आकाश तिच्याजवळ थांबला आहे, पण तुम्ही दोघं संध्याकाळी तिला भेटायला नक्की जा, असं सांगून मामा मग खोलीच्या बाहेर पडतात. आता पुढे इकडे ह्या दोघांच्या डोक्याला टेन्शन एकच की हा मोबाईल कसा चालू करायचा, रिपेरिंगला नेऊन बघतो असा म्हणत अर्णव तो मोबाईल घेऊन निघालेला असतो. बघता बघता रात्र झाली. रात्रीच्या अंधारात पुन्हा एकदा राकेश त्या खोलीच्या दिशेने जाऊ लागला. खोलीचं टाळं तो खोलतो. आतमध्ये त्याची महत्त्वाची वस्तू आहे ती त्याला मिळवायची होती, त्याच्यासाठी तो तिथे गेलेला असतो. खोलीचं टाळं उघडतो. आजूबाजूला कोणी बघतंय का पाहू लागतो. कोणी नाही पाहत पाहिल्यानंतर तो खोलीत प्रवेश करतो. खोलीमध्ये सगळ्यात पहिले तो खुर्चीवर उभं राहून त्या कपाटावरची फाईल काढू लागतो, कारण त्याला माहिती आहे त्याने तिथेच ठेवली होती. कपाटावरती चढून पाहिल्यानंतर त्याला दिसू लागतं की तिथे त्याने ठेवलेली फाईल नाही आहे, ती घाळ झाली आहे. असं कसं शक्य होईल, कोणी केलं असेल असा प्रश्नही त्याला पडू लागला. खोलीचे सगळे ड्रॉवर सगळं काही तो शोधू लागतो. त्याला आठवेच ना की नक्की काय झालं असेल, ही फाईल मी इथे ठेवली तिथे ठेवली, असं करत प्रत्येक खोलीचं कपाटात खो पाहू लागला, ड्रॉवर्स खोलून पाहू लागला. बघता बघता त्याने अख्खी रूम अस्तव्यस्त केली, पण त्याला ती फाईल मिळाली नाही. हे काम कोण करू शकतं? आता त्याला टेन्शन आले, विचार करतोय तो. पुढे आपल्याला असेही पाहायला मिळणार, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी छान प्रकारे पुरी वगैरे बनवण्यासाठी आपली ईश्वरी तयार असते, पण पीठ मळताना पिठात जरा पाणी जास्तच झालं. आता ह्या पिठात पाणी जास्त झालं आहे तर कोरडं पीठ टाकणार कोण? तिच्या हातही पिठाने भरलेली होती. ती अर्णवला येताना पाहते. अर्णवला ती म्हणू लागते, मला मदत करता का, थोडंसं पीठ काढून देता का मला, माझे हात खराब आहे. तर तो तिला नकार देतो. तर ती त्याला म्हणते, Tuhi re majha mitva, मला मदत कर रे मितवा. तर तो एक क्षणासाठी थांबतो, तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो. तर ती त्याला म्हणते, प्रत्येक कामात आपण एकमेकांना साथ द्यायला हवी की नाही, आपण जीवनभराचे साथीदार आहोत. तर अर्णव तिथेच थबकतो. पुढील भागात आपल्याला हेही पाहायला मिळणार, वल्लवी इथे ओपन ओपन चॅलेंज देते ईश्वरीला, तू तर बळजबरीची सुनबाई घरात घुसली तर घुसली, आणखी तू तुझ्या बहिणीलाही घुसवण्याचा प्रयत्न करतेस ना, पण तुझं हे स्वप्न मी पूर्ण होऊ देणार नाही, माझ्या मुलाला तुझ्या बहिणीशी लग्न करू देणार नाही म्हणजे नाही, तू पाहतच राहा, बघता बघता मी सगळी बाजी उलटवून टाकणार. इकडे नम्रताच्या आईला समजतं की वल्लवी तयार नाही लग्नाला, तर ती म्हणत असते, मला असं वाटतं सासू महत्त्वाची असते घरात, ती जर लग्नाला तयार नाही तर आपण हे लग्न नको करायला. हे कळल्यानंतर इथे आपली नम्रता हायपर मोडवर जाते. मी जगणार नाही, मी मरून जाईल, मी नाही राहू शकत आकाशशिवाय, असं म्हणत हाताची नस कापायला ती चाकू उचलते. चाकूने आपल्या हातावर ती नस कापण्यासाठी फिरवणार, त्याच क्षणाला इथे नम्रताची आई तिचा हात पकडते, तिच्या खाली तिच्या कानाखाली सनसनीत वाजवते, तिला शुद्धीवर आणते आणि हे काय मूर्खपणा करत आहे असं जाब विचारू लागते आणि तिला शांत करते. आणि पुन्हा एकदा ईश्वरीला फोन करून सांगते की मला असं वाटते की तुमच्या घरात सगळेजण लग्नाला तयार नाही तर तोपर्यंत आपण लग्न करायलाच नको. ईश्वरीला ही गोष्ट सगळ्यांना सांगावीशी वाटते. सगळेजण काळजीत पडतात की ईश्वरीची आईने आता अट घातली आहे की वल्लवी जोपर्यंत लग्नाला तयार होत नाही तोपर्यंत लग्न होणार नाही. तर पुढे आपल्याला हेही पाहायला मिळणार की काय काय अडचणी आता ईश्वरीसमोर निर्माण होणार, आपल्या नम्रताताईचं मन कसं सांभाळणार, शलाकाताईला कसा न्याय मिळवून देणार. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजची सिरियल कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.